तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता प्रियाने आता साक्षीला फोन केलेला असतो आणि ती आता तिला सांगते की आता चैतन्य हा अर्जुनला भेटायला आलेला होता म्हणून. तेव्हा आता साक्षीलाच्या पायाखालची तर जमीनच सरकते आणि तिला खूप मोठा धक्काच बसतो. आता साक्षी म्हणते की मी मला हा न सांगल्याने अर्जुनला भेटायला गेला काय आणि हा त्याला अजूनही भेटत आहे, असं आता साक्षी आता म्हणत असते. आता चैतन्य हा घरी आलेला असतो. आता इकडे साक्षी आता चैतन्याला विचारते की तू कुठे गेलेला होता म्हणून. तर आता चैतन्य आता साक्षीला सांगते की मी थोडं काम केसच्या संदर्भात बाहेर गेलेलो होतो म्हणून. तेव्हा आता साक्षीला आता पुरेपूर आता संशय येतो की आता चैतन्य हा नक्कीच अर्जुनला भेटायला गेला असेल की काय. तेव्हा आता इकडे चैतन्याने आता साक्षीला खोटं बोललेलं असते. आता साक्षीलासुद्धा आता चैतन्यावर संशय आलेला असते. आता इकडे तेवढ्याच वेळात आता चैतन्याला अर्जुनचा फोन आलेला असतो. आता चैतन्य आता तो फोन कट करत असतो. ते आता साक्षी आता चैतन्याच्या फोनकडे बघते आणि चैतन्याला म्हणते की कोणाचा फोन आलेला आहे आणि उचलला मग फोन. तेव्हा आता इकडे आता चैतन्य म्हणत असते की तेवढा काही अर्जंट फोन नाही आहे आणि मी नंतर करेल कॉल. तेव्हा आता साक्षीला तर पूर्णपणे आता डाऊटच आलेला असतो. आता इकडे आता चैतन्य आता थोडा बाहेर जातो आणि मग अर्जुनला फोन लावतो. आता इकडे आणि त्याला म्हणतो की तुला थोड्या वेळाने मी भेटायला येते म्हणून. तेव्हा आता इकडे साक्षी आता थोडी कामामध्ये बिझी असते. तेव्हा आता चैतन्य आता अर्जुनला भेटायला गेलेला असतो. आता अर्जुनच्या मागे मागे सुद्धा साक्षी आता त्याच्या मागे अर्जुन चैतन्याच्या मागे आता साक्षी जाते आणि आता बघते तर काय, आता चैतन्य आता अर्जुनला भेटायला आलेला आहे. तेव्हा आता साक्षीचा पूर्ण संशय आता क्लिअर होऊन जातो आणि आता साक्षी म्हणते की मी समजत मला तर आता चैतन्य तुझ्यावर थोडा संशय होता, पण आता पूर्णपणे डाऊटच आहे की तू अर्जुनला भेटायला आलेला आहे आणि मला असं वाटत होतं की हे माकड माझ्या इशाऱ्यावर नाचेल, पण तू पण त्या अर्जुनचा झाला, असं सुद्धा आता साक्षी आता म्हणते. आता म्हणते की जेव्हा तो त्या अर्जुनचा झालेलाच आहे तर मला ह्या माकडाचं आता काहीच काम नाही आहे आणि आता तुला मी नक्कीच संपवणार, असं सुद्धा आता साक्षी आता म्हणत असते. तेव्हा आता ती एका गुंडाला फोन लावते आणि म्हणते की मी तुम्हाला एका माणसाचा फोटो पाठवलेला आहे आणि तुम्हाला तुमचे पैसे मिळून जाईल, या माणसाचा मला गेम वाजवायचा आहे, असं पूर्णपणे आता ती चैतन्याच्या नावाची सुपारीच त्या गुंडाला देऊन टाकते. तेव्हा आता इकडे आता तो गुंडा म्हणते की ठीक आहे मॅडम, तुमचं काम होऊन जाईल, पण माझे पैसे हे वेळात वेळ मला नक्कीच द्या. ते आता साक्षी आता म्हणते की तुम्हाला तुमचे पैसे मिळून जाईल, पण माझं काम हे पूर्णपणे झालेलं पाहिजे. आता असं आता ती त्या गुंडाला सांगत असते. आता साक्षीने चक्क आता चैतन्याची आता सुपारीच आता त्या गुंडाला देऊन टाकलेली असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता साक्षीने आता चैतन्याच्या नावाची आता सुपारी दिलेली आहे. आता अर्जुन आता चैतन्याला त्या गुंडापासून कसं वाचवणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.